लेखकाला कथा सुचते कशी? ती कथा त्याच्या डोक्यात आकार कसा घेते? तीच कथा कागदावर उतरवताना काय काय उलथापालथी होतात आणि लिहून झाल्यावर त्या कथेचा लेखक कसा विचार करतो, या विषयावर मराठी साहित्यातलं हे आजवरचं पहिलं पुस्तक आहे. या पुस्तकात कथेच्या निर्मिती प्रक्रियेवरचे लेख तर आहेतच, पण सोबत त्या मूळ कथासुद्धा आहेत. कथा इतकेच त्यांच्या निर्मितीचे लेखसुद्धा तितकेच वाचनीय आणि रोचक झालेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या वाचनाचा आनंद घेणाऱ्यांना आणि साहित्याच्या अभ्यासकांना सुद्धा हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. पुस्तकाचं नाव आहे कथा आणि कथेमागची कथा. लेखक आहेत राजन खान.